नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज दिनांक 15 जून 2025 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाचे अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. मित्रांनो, राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल स्थिरता बघायला मिळालेली असून कुठल्या बाजार समितीमध्ये कुठल्या जिल्ह्या तालुक्यात काल तुरीला काय बाजारभाव होता सविस्तर अपडेट आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहिली बाजार समिती आहे मित्रांनो पैठण, जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी 54 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5600 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6261 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6185 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे भोकर, 11 क्विंटल तूर आवक, कमीत कमी दर 5400 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 5701 रुपये, तर सर्वसाधारण दर होते 5550 रुपये. मित्रांनो, राज्यातील बऱ्याचशा बाजार समित्यांच्या तूर बाजारभावामध्ये काल देखील जबरदस्त घट बघायला मिळालेली असून 150 ते 200 रुपयांनी तुरीच्या बाजारभावामध्ये घसरण बघायला मिळालेली आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती देवणी या ठिकाणी 6 क्विंटल तूर आवक आलेली होती. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6450, तर सर्वसाधारण दर 6350 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगोली तूर गज्जर, आवक आलेली होती 200 क्विंटलची, कमीत कमी दर 5900 रुपये, जास्तीत जास्त दर 6300, तर सर्वसाधारण दर 6100. त्यानंतर बाजार समिती आहे मुरुम तूर गज्जर, आवक आलेली होती 252 क्विंटल तुरीची, कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 6202, तर सर्वसाधारण दर 6108 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे बार्शी तूर काळी. मित्रांनो, राज्यातील काळ्या तुरीला सर्वाधिक बाजारभाव बार्शी या ठिकाणी मिळालेला असून 10,500 रुपये प्रति क्विंटलपर्यंत काळ्या तुरीला काल बाजारभाव निघालेले आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे सोलापूर तूर लाल, 9 क्विंटल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 5825 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे अकोला, आवक आलेली होती लाल तुरीची 1009 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर निघालेले आहे 6745 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6390 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे मालेगाव तूर लाल, आवक आलेली होती 15 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 4399 रुपये, जास्तीत जास्त दर 5461 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे चिखली तूर लाल, 105 क्विंटल लाल तुरीची आवक आलेली होती. कमीत कमी दर 5850 रुपये, जास्तीत जास्त दर 6300, तर सर्वसाधारण दर 6050. त्यानंतर बाजार समिती आहे नागपूर, लाल तुरीची 950 क्विंटलची आवक आलेली होती. कमीत कमी दर 6300 रुपये, जास्तीत जास्त दर 6711, तर सर्वसाधारण दर 6608 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे हिंगणघाट, जिल्हा वर्धा. आवक आलेली होती लाल तुरीची 877 क्विंटलची. कमीत कमी दर 5500 रुपये, जास्तीत जास्त दर 6735 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5760 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे अमळनेर तूर लाल. आवक आलेली होती 20 क्विंटलची. कमीत कमी दर 5100 रुपये, जास्तीत जास्त दर 5375 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर होते 5375 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जिंतूर तूर लाल. कमीत कमी दर 5800 रुपये, जास्तीत जास्त दर 6000 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 5800 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सावनेर, जिल्हा नागपूर. आवक आलेली होती लाल तुरीची 525 क्विंटलची. कमीत कमी दर 6040 रुपये, जास्तीत जास्त दर 6405 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6250 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगाखेड तूर लाल. आवक आलेली होती 4 क्विंटलची. कमीत कमी आणि सर्वसाधारण दर होते 6100 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6250 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे सिंधी सेलू. आवक आलेली होती लाल तुरीची 146 क्विंटलची. कमीत कमी दर 6120 रुपये, जास्तीत जास्त दर 6325 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6250 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे दुधनी. 1361 क्विंटल लाल तुरीची आवक या ठिकाणी मित्रांनो काल होती. कमीत कमी दर 6000 रुपये प्रति क्विंटल, सर्वसाधारण दर होते 6100, तर जास्तीत जास्त दर 6650. त्यानंतर बाजार समिती आहे मित्रांनो नागपूर जिल्ह्यातील उमरेड या ठिकाणी लोकल तूर 40 क्विंटलची आवक, कमीत कमी दर 5500, सर्वसाधारण दर 5800, तर जास्तीत जास्त दर 6220 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जालना तूर पांढरी. आवक आलेली होती 374 क्विंटलची. कमीत कमी दर 5700 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6351 रुपये. त्यानंतर बाजार समिती बार्शी तूर पांढरी 153 क्विंटल तुरीची आवक, कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 रुपये, तर सर्वसाधारण दर 6400 रुपये. त्यानंतर बाजार समिती छत्रपती संभाजीनगर तूर पांढरी, कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त आणि सर्वसाधारण दरसुद्धा 6500 रुपयापर्यंत छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी पांढऱ्या तुरीला काल संध्याकाळपर्यंत बाजारभाव मिळालेले होते. त्यानंतर बाजार समिती बीड तूर पांढरी या ठिकाणी कमीत कमी दर 5471 रुपये, सर्वसाधारण दर होते. सर्वसाधारण दर मित्रांनो 6000 रुपये प्रति क्विंटल, तर जास्तीत जास्त दर 6600 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे जामखेड तूर पांढरी, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6250, तर सर्वसाधारण दर 6100. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे मित्रांनो शेवगाव तूर पांढरी, 51 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक शेगाव या ठिकाणी आलेली होती. कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6299 रुपये, तर सर्वसाधारण दर 6225 रुपये. त्यानंतर शेवगाव भोतेगाव तूर पांढरी कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6 आणि सर्वसाधारण दरसुद्धा 6000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत शेवगाव भोतेगाव या ठिकाणी पांढऱ्या तुरीला दर निघालेला असून त्यानंतर बाजार समिती आहे गेवराई 33 क्विंटल पांढऱ्या तुरीची आवक कमीत कमी दर 6170 रुपये, जास्तीत जास्त दर 6265 रुपये, तर सर्वसाधारण दर 6250 रुपये. त्यानंतर देऊळगाव राजा 3 क्विंटल तुरीची आवक आलेली होती, कमीत कमी दर 4500 रुपये, जास्तीत जास्त दर 5050 रुपये, तर सर्वसाधारण दर 4596 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे गंगापूर तूर पांढरी, आवक आलेली होती 17 क्विंटलची, कमीत कमी दर 5599 रुपये, सर्वसाधारण दर या ठिकाणी 5660 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6160 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे उदगीर 1590 क्विंटल तुरीची आवक कमीत कमी दर 6500 रुपये, जास्तीत जास्त दर 6720 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर 6550 रुपये. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा तूर पांढरी, या ठिकाणी आवक आलेली होती मित्रांनो 20 क्विंटलची, कमीत कमी दर 5900 रुपये, जास्तीत जास्त दर 6100, तर सर्वसाधारण दर 6000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे रिसोड, आवक आलेली होती 1000 क्विंटल पांढऱ्या तुरीची, कमीत कमी दर 5970 रुपये, जास्तीत जास्त दर 6400, तर सर्वसाधारण दर 6200. त्यानंतर पुढील बाजार समिती आहे कारंजा तूर लाल, आवक आलेली होती 1225 क्विंटलची, कमीत कमी दर 6000 रुपये, जास्तीत जास्त दर 6600 रुपये प्रति क्विंटल, तर सर्वसाधारण दर या ठिकाणी 6300 रुपये. त्यानंतर बाजार समिती आहे लातूर, या ठिकाणी 1600 क्विंटल लाल तुरीची आवक कमीत कमी दर 6200 रुपये, जास्तीत जास्त दर 6599 रुपये, तर सर्वसाधारण दर होते 6435 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे अमरावती, आवक आलेली होती 3000 क्विंटल लाल तुरीची, कमीत कमी दर 6260 रुपये, सर्वसाधारण दर मित्रांनो 6450 रुपये, तर जास्तीत जास्त दर 6550 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर बाजार समिती आहे धुळे तूर लाल, आवक आलेली होती 95 क्विंटलची, कमीत कमी दर 5000 रुपये, जास्तीत जास्त दर 5860 रुपये, तर सर्वसाधारण दर 5510 रुपये प्रति क्विंटलपर्यंत. तर हे होते मित्रांनो काल संध्याकाळपर्यंत अपडेट झालेले आपल्या हाती आलेले संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील तूर बाजारभावाची अपडेट. मित्रांनो तूर बाजारभावात दिवसेंदिवस खाली येताना दिसत आहे. कालसुद्धा राज्यातील तूर बाजारभावामध्ये 100 ते 125 रुपयांची घट बघायला मिळालेली आहे. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यामध्ये सध्या तुरीला काय बाजारभाव मिळत आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असेल जरूर सबस्क्राईब करा, शेअर करा. भेटूया मग नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.